नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी जेव्हा सार्थकला भेटून येते तेव्हा खूप दुखावलेली असते. त्याचा फोटो हातात घेऊन म्हणत असते, सार्थक सर मला माफ करा, पण हे मला करावेच लागेल, कारण माझ्याकडे दुसरा काही पर्यायच नाहीये. तर इकडे सार्थक सुद्धा आनंदीला भेटून आल्यानंतर त्याचं वागणं खूप चिडचिड होतं. तो स्वतःशीच म्हणत असतो, आनंदी तुम्ही अशा कशा वागू शकता? मी नाही ना तुमच्या आयुष्यात नाही येणार, मी कधी भेटणार सुद्धा नाही आणि मी तुमची आठवण सुद्धा काढणार नाही. त्यानंतर इकडे परत आनंदीच्या घरी तिची आई म्हणत असते आनंदीला, तुला आमच्याशी कोणाशी संबंध ठेवायचा नाही, आमच्यासोबत जे नातं आहे ना ते सुद्धा तोडून टाक. तू आनंदी नाहीयेस ना, तू कल्याणी आहेस, जा ना मग सेवा कर तुझ्या मार्गाने, तू सुखी राहा. तर मालती सुद्धा आनंदीचं वागणं बघून खूप काही बोलून जाते. तर येणाऱ्या भागामध्ये मित्रांनो सुखदाला कळेल का कल्याणी ताईच आनंदी आहे म्हणून? असेच पुढील अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.